नमस्कार, मी अश्विनी आव्हाड, Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे छोट्या मुलीची रेग्युलर फ्रॉक, जी आईचं ब्लाऊज शिवून रेडी आहे, पण त्याच्या उरलेल्या कपड्यापासून आपल्याला एक महिन्यापासून ते 3 महिन्यापर्यंत बाळाची इथे मी फ्रॉकची कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. कस्टमरचं बाळ 2 महिन्याचं आहे, तेव्हा या उरलेल्या तुकड्यापासून मी तिला छोटीशी रेग्युलरसाठी शॉर्ट फ्रॉक शिवणार आहे. तर आपण याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण कटिंग करूया. इथे 4 फोल्डमध्ये मी कपडा घेतलेला आहे, जसं आपण दरवेळेस घेतो तसा. आता इथे मी तुम्हाला माप सांगते. तर तयार उंची आपली आहे 7ची, तर मी त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 8 घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे छातीचं माप हे 6.5चं आहे. मी जी गळा रुंदी आहे, गळा रुंदी ही 1.75ची घेतली आहे आणि जी शोल्डर आहे ती शोल्डर 3.5ची शोल्डर घेतली आहे. हे माप तुम्ही 1 महिन्यापासून ते 3 महिन्यापर्यंतच्या बाळासाठी हे माप यूज करू शकता. ही मी शॉर्ट फ्रॉक बनवत आहे. तुम्हाला जर लॉंग फ्रॉक बनवायची असेल तर तुम्ही हे माप पण टाकून बनवू शकता. तर जिथे आपण शोल्डर घेतली तिथे आपण खाली मोंढा घेणार आहोत. मोंढा पण 3.5चाच घेणार आहोत. इथे गळा मी 3चा घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 2.5चा पण घेऊ शकता, पण छोट्या बाळांसाठी लूज फ्रॉक वगैरे व्यवस्थित वाटतो, त्याच्यामुळे इथे 3चा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. हा बनचा फ्रॉक शिवायचा आहे, जेणेकरून रेग्युलर यूज होईल त्यासाठी. आणि आता इथे मी तुम्हाला आता आपलं पूर्ण ड्रॉ करून रेडी झालेला आहे. आता मोंढ्याची ते आपण दरवेळेस जसं 1 इंच घेतो तसं त्याच्याऐवजी आपल्याला इथे अर्धा इंचावर इथे गोल राऊंड शेप मारायचा आहे. तुम्ही बघू शकता, गोल शेप मारायचा आहे. आणि इथे मी कोणत्याही प्रकारचा ड्रॉ करणार नाहीये. जसं आपण बनची फ्रॉक शिवतो तशीच आपल्याला शिवायची आहे. इथून मागे पण मी 2 प्रकारच्या फ्रॉकमध्ये फ्रॉकची कटिंग दाखवलेली आहे. तुम्हाला जर तसा ट्राय करायचा असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर आता आपण याची कटिंग करूया. आपल्याला कटिंग डायरेक्टली हे दोन्ही जॉईंट करून ह्या साईडने घेऊन इथून आपल्याला अशी डायरेक्टली कटिंग करायची आहे. आता इथे मी अस्तरचा पार्ट कट करून घेतलेला आहे. आता हा ब्लाऊज पीस उरलेल्यामध्ये मी हा पार्ट ठेवून आता आपण ह्या साईडने हा कपडा पण मी 4 फोल्डमध्ये ठेवलेला आहे. आता आपण याची कटिंग करूया.
हा जो काठ आहे हा काठ सगळा आपल्याला बाळाच्या फ्रॉकला खालच्या साईडने लावायचा आहे. आता आपला इथे 4 फोल्डमध्ये कपडा इथे 4 फोल्डमध्ये आपला कटिंग करून रेडी आहे. आता आपल्याला वरच्या साईडने नॉड लावायचे आहे, तर आपण नॉड रेडी करून घेऊया. इथे मी 4 नॉड कट करून घेतलेले आहेत बनवून, तुम्ही बघू शकता. ठेवताना थोड्याशा मोठ्याच ठेवायच्या, जेणेकरून बाळाला लूजपैकी आपण बांधू शकतो. आता इथे मी ह्या नॉड कशा लावायच्या ते मी तुम्हाला दाखवते. नॉड कधी वरच्या साईडने लावायच्या नाही, फिनिशिंग करतानाच आपण नॉड लावायच्या आहे, जेणेकरून बाळाला आतमधून टोचणार नाही. ही नॉड अस्तरच्या आणि शोल्डरचे जिथे आपण जिथे कट केलं तिथे ही नॉड अशी आतल्या साईडने ठेवायची आणि आपल्याला मोंड्यापासून शिलाई घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण इथे सरळ घेऊन इथे पण आपण शोल्डरच्या बाजूने आपण नॉट टाकलेली आहे, जेणेकरून वरच्या साईडने नॉट दिसतही नाही आणि बाळाला कोणत्याही प्रकारे टोचणार पण नाही. हा एक्स्ट्रा राहिलेला सगळा एक्स्ट्रा कपडा सगळा इथे एकदम कट टू कट कट करून घ्यायचा, जेणेकरून फिनिशिंग वगैरे छान येते. आता इथे आपल्याला जिथे गोलाकार आहे तिथे छोटे छोटे कट करायचे आहेत, जेणेकरून पलटी केल्यावर फिनिशिंग वगैरे छान येते, कुठल्याही प्रकारचा धागा वगैरे दिसत नाही. तुम्ही असे फ्रॉक छोटे छोटे आपले ब्लाऊज पीसमध्ये उरलेले जे कपडे असतात त्याच्यामध्ये पण 2 ते 3 महिन्याच्या बाळाचा फ्रॉक आरामात होऊन जातो. आता आपली इथे पूर्णपणे दाबटीप द्यायची आहे.
आता आपण तीच प्रोसेस जशी आपण त्या पार्टमध्ये केली तशीच ह्या पार्टमध्ये पण करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता इथे आपला पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता आपल्याला याला खालच्या साईडने आपला जो ब्लाऊजमधला जो काठ उरलेला आहे तो काठ आपल्याला खालच्या साईडने जेवढा बसेल तितक्याच चुन्या देऊन बनवायचा आहे. त्याच्यामुळे इथे काठ कमी पडणार आहे, म्हणून मी हा काठ डबल फोल्डमध्ये करून मधून कट करते. मधून कट करून इथे आपल्याला दोन्हीकडून शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपल्याला फ्रिलसाठी जास्त कपडा, जास्त पट्टी तयार होईल. यासाठी इथे आपण शिलाई मारून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता मी पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे ह्या कपड्यावर ठेवून जेवढ्या याच्यामध्ये बसतील तेवढ्या याच्यामध्ये आपल्याला फ्रिल करून घ्यायच्या आहे. जेवढ्या चुन्या बसतील तेवढ्या चुन्या याच्यामध्ये करायच्या आहेत. आता इथे आपली पुढचा आणि मागचा पार्ट हा पूर्णपणे रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान अशा काटाच्या फ्रिल इथे बसलेल्या आहेत. फक्त वरच्या एका एका साईडने ह्या फक्त वर उडत आहेत, तर याला आपण इस्त्रीने प्रेस केल्यावर त्या छान अशा सेट होतील आणि छान दिसतील. तुम्ही बघू शकता इथे फक्त प्रेस करायचं, प्रेस केल्याने त्या छान अशा सेट होतील आणि छान दिसतील. आता आपण याची फिटिंग करूया. आता फिटिंग करताना पण आपण दोन्ही पार्ट उलट्या साईडने ठेवून आपल्या अंदाजे फिटिंग करायची, कारण छोट्या बेबीजना फ्रॉक जितकी लूज असेल तितकी चांगली असते. आता आपण फिटिंग करूया. आता इथे तुम्ही बघू शकता छान असा आपल्या छोट्या बेबीचा 2 महिन्याच्या बाळाचा फ्रॉक इथे शॉर्ट फ्रॉक इथे रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा आलाय. त्याला फिनिशिंग पण खूप छान अशी दिसते. तुम्ही बघू शकता किती छान असा रेडी झालेला आहे. असाच जे ब्लाऊजचे तुकडे उरतात त्याच्यामध्ये तुम्ही 2 ते 3 महिन्याच्या बाळाचा फ्रॉक शिवून रेडी करू शकता. तुम्ही बघू शकता इथे नॉट वगैरे सगळं व्यवस्थित इथे सेट झालेलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण तुमच्या बाळासाठी अशी ट्राय करून ती कशी बसते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.